Audio Jungle. Audio Jungle.
द प्रॉब्लेम ऑफ रुपी या विषयावर व्याख्यान संपन्न. जिजामाता महाविद्यालयात महाड मुक्तीसंग्राम दिनानिमित्त पार पडले व्याख्यान. जिजामाता महाविद्यालय BULDHANA येथे दिनांक 20 मार्च 2024 रोजी अर्थशास्त्र विभाग व आंबेडकरी साहित्य अकादमी BULDHANA यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित द प्रॉब्लेम ऑफ रुपी या ग्रंथाच्या शताब्दी वर्षानिमित्त महाड मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून व्याख्यानाचे आयोजन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत कोठे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर प्रमुख व्याख्याते म्हणून सिडनहॅम कॉलेज मुंबई येथील माजी प्राचार्य डॉक्टर व्ही. बी. तायडे, आंबेडकरी साहित्य अकादमी बुलढाणाच्या अध्यक्षा डॉक्टर विजयालक्ष्मी वानखेडे व रवींद्र इंगळे हे उपस्थित होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शन करताना डॉक्टर व्ही. बी. तायडे म्हणाले की बाबासाहेब आंबेडकर यांचे अर्थशास्त्रातील योगदान खूप मोठे आहे. देशातील महागाई नियंत्रणात आणण्यासाठी, देशाच्या मानव विकास निर्देशकांत सुधारणा करण्यासाठी, देशातील कृषी क्षेत्रात प्रगती साधण्यासाठी बाबासाहेबांच्या आर्थिक विचाराची देशाला आज गरज आहे. द प्रॉब्लेम ऑफ रुपी या ग्रंथावर बोलताना डॉक्टर व्ही. बी. तायडे यांनी बाबासाहेबांनी लिहिलेल्या ग्रंथातील सर्व बारीक गोष्टी श्रोत्यांसमोर मांडल्या व ब्रिटिशांनी रुपयाचे अवमूल्यन करून भारताची कशी आर्थिक लूट केली व पौंड्स आणि रुपयाचा विनिमय दर ठरवण्यासाठी सुवर्ण प्रतिमान कसे योग्य होते हे बाबासाहेबांनी कसे प्रखरपणे आपल्या ग्रंथात मांडले आहे यावर त्यांनी प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रवींद्र साळवे, सूत्रसंचालन अर्थशास्त्र विभागातील प्राध्यापिका डॉक्टर रुपाली हिवाळे यांनी तर आभार प्रदर्शन अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर डी. जे. कांदे यांनी मानले.
भीमरावांचे साक्ष पुरावे झाले, भीमरावांचे साक्ष पुरावे झाले, हिल्टन यंग कमिशन तर चकितच झाले. सुवर्ण परिमाण सुचवणी भीमराव रिझर्व्ह बँकेचे शिल्पकार झाले. भीमराव रिझर्व्ह बँकेचे शिल्पकार. असा हा थोडक्यात या प्रॉब्लेम ऑफ रुपीच्या संदर्भातली ही बाब आहे. हा ग्रंथ लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये 1923ला आपल्याला सांगितल्याप्रमाणे प्रसिद्ध झाला. त्याच्यामधला पहिला जो भाग आहे तो प्रॉब्लेम ऑफ रुपी आहे. दुसरा जो भाग आहे जो History of Indian Currency and Finance या नावाने प्रसिद्ध झाला. पण दुसरा भाग जो आहे, मी बोलल्याप्रमाणे बाबासाहेबांना वेळच मिळाला नाही, त्यामुळे नंतरचं जे काही हिस्ट्री ऑफ इंडियन करन्सी आहे 1923च्या नंतरची, ती लिहिण्याची बाबासाहेबांची फार इच्छा होती. त्यात त्यांनी मेन्शनही केलेलं आहे की तो सुद्धा मी लिहून काढेल, पण वेळ न मिळाल्यामुळे आणि ते इतर त्याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशनचा भाग असेल, त्याचे लढे असतील, आजचा जो दिवस आहे महाडचा सत्याग्रह, काळाराम मंदिर आणि काय काय गोल्ड त्यांच्या ज्या वेगवेगळ्या परिषदा.
आहे गोलमेज त्याच्यामध्ये बिझी असल्यामुळे बाबासाहेब.